गाणं खराब नाही हा.
हो हो.
अबे तू काहून पळाला गाणं एक नंबर.
नाही, इथं बस, साईडला बस.
दहा रुपये द्या लागेल बोला.
बिलकुल संध्याकाळी संध्याकाळी
दहा नाही ते पन्नास देते काही.
हो, थांब.
काही काही आणि काही काही काहीच नाही.
हां.
नाही रे.
चालू.
हां, चालू द्या.
हम्म. ध्यान सुदे बोलण्यावर, घे ऐकून सांगतोय मोर. कस जीवाला कस जीवाला वाटलंय बर ग आतमध्ये गेल्यावर. कस गाणं खराब नाही झालं.
हा. नाही नाही, एक नंबर. हा, चालू द्या, चालू द्या, चालू द्या, चालू द्या.
देवाच्याच काय
खराब नाही गाणं बरं का, वाणी येतं. हा, चालू द्या.
कस जीवाला वाटलंय बर ग आतमध्ये गेल्यावर.
हा,
तू संगतीच माझ्या होती, झाली रेटारेटी ग किती, नाही केली तू कुरकुर ग आतमध्ये गेल्यावर. नाही केली तू कुरकुर ग आतमध्ये गेल्यावर. झालो दोघ बी घामा घुम, टररंग टररंग टररंग.
मग नंतर.
झालो दोघ बी घामा घुम, पडला जीवाला राम. कस वाटलं कस वाटलं या थंडगार ग आतमध्ये गेल्यावर. कस वाटलं या थंडगार ग आतमध्ये गेल्यावर. जागा सापडे ना लवकर, लक्ष द्या, जागा सापडे ना लवकर.
हो.
एअर कंडिशन थिएटर, दादा कोंडक्याचा पिक्चर ग आतमध्ये गेल्यावर. दादा कोंडक्याचा पिक्चर ग आतमध्ये गेल्यावर. उषा चव्हाणची एंट्री झाली, शिट्टी वामन वाजवली. तुला ठाऊक तुला ठाऊक तुला ठाऊक पुढचं सार ग आतमध्ये गेल्यावर. तुला ठाऊक पुढचं सार ग आतमध्ये गेल्यावर.
एक नंबर. काय मार्क.